नमस्कार. आशाताई आली, माहितीचा पेटारा घेऊन आली. मूल आजारी असेल, खाताना कुरकुर करत असेल तर त्याला योग्य पोषण कसे द्याल? योग्य रीतीने भरवा. आज एकत्र शोधूया याचा उपाय. सर्दी पडसं, अतिसार, ताप, मूल जरा आजारी नाही पडत की खाणं पिणं सगळं बंद. कधी भूक नाही लागत तर कधी जेवण खायला समस्या. त्यांना भरवणं एकदम लांब पल्ल्याची रेस जिंकण्याएवढं कठीण होऊन जातं. आजारपणात मुलांना अधिक पोषण मिळालं पाहिजे, जेणेकरून ती त्या आजाराच्या प्रभावातून बरी होतील. जर ती कमी खात राहिली तर त्यांच्या शरीरातले पोषण कमी होईल. पोषण कमी झाले तर वजन कमी होऊ शकते, कुपोषण होऊ शकते, ज्यामुळे त्यांच्या वाढीवर परिणाम होऊ शकतो. सोबतच ती बरी होण्यास सुद्धा उशीर होऊ शकतो. अशा वेळी काय करायचं? आजारपणात मुलांना अशा प्रकारचं काही खायला द्या. एक, त्यांना खूप पाणी असणारे पदार्थ द्या, जसं की लिंबू पाणी, नारळाचे पाणी. दोन, जर तुम्ही मुलाला स्तनपान करत असाल तर आजारपणात नेहमीपेक्षा जरा जास्त दूध पाजा. सोबतच जेवण भरवाच. तीन, जेवणासाठी मुलांची गोडी वाढवा. त्यांना त्यांच्या आवडीचं पौष्टिक जेवण द्या. चार, लक्षात ठेवा, एकाच वेळी जास्त भरवू नका. जरा जरासं थोड्या थोड्या वेळाने भरवत राहा. मग जसजशी मुलाची तब्येत बरी होईल, जेवणाची मात्रा वाढवा. म्हणजे आजारपणात ज्या पोषणाची कमतरता झाली असेल त्याची भरपाई होईल. पाच, जे काही खायला बनवाल ते मऊ असावं आणि आरामात गिळता यावं. सहा, संयम ठेवा. बाळाला जबरदस्तीने जेवण भरवू नका. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आजार जरासाही गंभीर वाटला तर उशीर न करता डॉक्टर किंवा जवळच्या आरोग्य कर्मचाऱ्याकडून सल्ला घ्या.